सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये एका भिकाऱ्याला अनेक लोक वेडा म्हणत आहेत असं कॅप्शन या व्हिडिओला दिलेलं आहे. खरं तर या व्यक्तीने काय कार्य केलेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक लोकांची अशी परिस्थिती होऊन बसते की त्यांना आपलं स्वतःचं घर सोडावं लागतं, आपल्या कुटुंबांना सुद्धा सोडावं लागतं. अशातच डिप्रेशनमध्ये अशी लोक वेडी होतात. व्हायरल झालेला व्हिडिओ असाच काहीसा आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका चौकामध्ये एक भिकारी तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर तिथे काही महिला येतात. त्या महिलेच्या कडेवरती बाळ आहे आणि त्यांना रस्ता क्रॉस करण्यासाठी अडचण येते. हे पाहिल्यानंतर भिकारी लगेच मदतीला धावून येतो आणि त्यानंतर तो त्यांची मदत करतो. पहिल्यांदा त्या महिला घाबरतात, परंतु त्यांना कळते की हा व्यक्ती आपल्याला मदत करतोय. त्यानंतर त्या रस्ता क्रॉस करतात. या व्हिडिओला असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे की तेथील लोक या व्यक्तीला वेडा म्हणत होती, परंतु त्याने केलेले कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे आणि तुम्हाला कदाचित KGF चित्रपटाची सुद्धा आठवण येईल. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांना हा व्हिडिओ आवडलेला आहे, तर अनेकांनी शेअरसुद्धा केलेला आहे.